राणीबाग येथील पिरामल आरण्या टॉवर या टॉवरवरून 10व्या मजल्यावरून एक मोठी ट्रॉली खाली पडली. सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु ही ट्रॉली एवढी मोठी होती की फार मोठ्या प्रमाणात आवाज आला. या ठिकाणी अशा घटना वारंवार होत आहे, परंतु पिरामल अरण्य प्रशासन आणि येथील सेक्युरिटी याची कोणतीही काळजी घेत नाही.
मी शाखाध्यक्ष किरण टाकळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आता आपण पाहिलं असेल की एवढी मोठी ट्रॉली, ज्याला आपण काय बोलतो,
H frame. H frame.
X frame म्हणून आपण बोलतो. मोठ्या बांधकामामध्ये एक्सफ्रेमचा हा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. एवढी मोठी एक्सफ्रेम पडलेली आहे. आपण बघता की पोलीस चौकीच्या समोरच ती आता वर पडलेली आहे. नशिबान रस्त्यावरती आणि आज रात्रीची वेळ आहे, ती रहदारी आणि वाहतूक कमी आहे, परंतु रहदारीच्या वेळेला आणि वाहतुकीच्या वेळेला जरी एसफ्रेम ही पोलीस चौकीवरती जी पडलेली आहे त्याच्या पुढे येऊन जर 10 फूट जर पुढे आली असती तर नक्कीच इथे जीवितहानी झाली असती. अशा घटना वारंवार ह्या टॉवरकडनं होतच असतात. कालच एक मोठी लोखंडाची सळी, नेहमीच प्लॅस्टरचे लाकूड, प्लॅस्टर आणि मोठे मोठ्या विटा, दगडी अशा पडत असतात. नाहक लोकांना इथे त्रास होतो. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की आम्ही पुनर्विकासाच्या विरोधात नाही, परंतु पुनर्विकास करीत असताना लोकांच्या जीवनाचाही प्रश्न हा महत्त्वाचा आहे. कृपया करून प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि येथील जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे कोणी प्रोजेक्ट मॅनेजर आहेत, त्यांना याबाबत माहिती द्यावी की रस्त्यावर जे प्रकार घडतात त्यांना हा आळा बसावा. पुढे आम्ही उद्याच्या उद्या किंवा आता उद्या रविवार आहे म्हणा, सोमवारी आमचे वरिष्ठ नेते सन्माननीय बाळा नांदगावकर साहेब आहेत, सन्माननीय संजय नाईक साहेब आहेत, यांच्याशी ही चर्चा करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील वाटचाल आम्ही ठरवू आणि ते आम्हाला नक्कीच पुढील वाटचाल अशी देतील की जेणेकरून येथील नागरिकांना न्याय मिळेल. कारण इथले नागरिक गेली 7 ते 8 वर्ष खरोखर अक्षरशः आपला स्वतःचा जीव मुठीत घेऊन इथे राहत आहेत. कधीही इथे कुठलाही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता असते. इथे नेहमी शाळकरी मुलं आहेत, कॉलेजची मुलं आहेत, लोक येतात जातात. आपण बघता रात्रीची वेळ आहे तरी इथे वाहतूक आहे. उद्या कोणीही वर्ण वस्तू पडली, लोखंड असो किंवा प्लॅस्टर असो, आज एवढी मोठी एक्सप्रेस जर पडलेली आहे, जरी समजा रस्त्यावरती पडली असती तर नक्की काय झालं असतं, आपणच त्याची कल्पना करू शकता.
मी जगदीश राऊत, विभाग अध्यक्ष, मनसे भायखळा विधानसभा. खरं ही दुर्दैवी घटना आहे आणि या घटनाकडे हे जे अरण्याचे कोण असतील, पिरामल असो किंवा कोणी असू दे, हे यांना काय पडलेलं नाही की हा गरीब माणसाचा किंवा इथे जो कामगार असेल किंवा जो राहणारा वर्ग असेल त्यांच्यावर काय आफत ओढवेल. कारण मला वाटते ही दुसरी तिसरी घटना आहे. कालच या ठिकाणी मला वाटते सिमेंटचे हे पडले होते आणि इथे जवळजवळ 500चा जमाव या ठिकाणी आला होता. त्याबाबत विचारणा केली होती, परंतु तिथेही त्यांनी कानाडोळा करून हम करेचो कायदा अशा रुबाबात हे राहतात. आणि आता सध्या मी आणि माझ्यासोबत शाखाध्यक्ष आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, आम्ही या संदर्भात विचारणा केली असता हे जे अधिकारी आहेत, म्हणजे त्यांचे सिक्युरिटी ऑफिसर असतील किंवा त्यांचे ते हे असतील, त्यांची जी उत्तरं आहेत ही मगरुरीची उत्तरं आहेत. ह्याला कुठेतरी आळा बसायला पाहिजे. हे नक्कीच या संदर्भात आम्ही लवकरच आमचे वरिष्ठ नेते सन्माननीय नांदगावकर साहेब, श्री संजय नाईक यांच्याशी चर्चा करून या नागरिकांना कसा त्रास होणार नाही याची नक्की या ठिकाणी आम्ही खबरदारी घेऊ. धन्यवाद.